नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाता सावंत. 2 दिवसापूर्वी या पुलावरची म्हणजे महालक्ष्मी कापड दुकानाच्या समोरच्या बाजूला जो वड्यावरती पूल होता, या पुलावरती 2 दिवसापूर्वी बातमी दाखवली ते प्रचंड वाहनधारकांना इथून चालवण्यासाठी मुश्किल होत होतं, परंतु हे सध्याचा जे काम आहे हे काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. जे वाहनधारक आहेत आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल? मोठा लट यामध्ये खड्डा पडला होता, परंतु आज त्याचं काम झालेलं आहे.
सर, इथं जे पुलावरती आपण उभा आहे ना, तिथं मागच्या 4-5 महिन्यापासून पुलाचं काम दोन प्रकारे झालंय. एकदा त्या बाजू झालं, एकदा या बाजूच झालं, पण ते खड्डे बुजवले नव्हते आणि त्यामुळं जेव्हा ट्रॅफिक मधून गाडी यायची तेव्हा एकदम गाडी थांबवता येत नसायची, खड्डा शेवटच्या क्षणी दिसायचा आणि त्यामुळं बऱ्याच वेळा मी गाडीवरून जाताना माझ्या मागे माझी छोटी मुलगी होती आणि स्पीडमुळं न अंदाज आल्यामुळे रस्त्याचा ती मुलगी उंच उडाली, पण योगायोगाने ती त्या जागेवरच गाडीवरच पडली आणि टायरचं पण नुकसान झालं होतं. आणि हे जे तुम्ही 2 दिवसापूर्वी दाखवलं इतकं प्रभावी झालं की याचा परिणाम आज झाला की आज आपण जे बघतोय की अतिशय रस्ता क्लिअर झालेला आहे. त्याबद्दल MS मराठीला मी धन्यवाद देतो आणि या विभागाचे पण आभार मानतो.
मॅडम, काय सांगाल तुम्ही ह्या मार्गावरून स्कूटीवरून जात होता तर सध्या रस्त्याचं काम झालेलं आहे?
नमस्ते, मी ह्या रस्त्याने जात असताना खड्डा होता आणि टायरचं पण माझ्या खूप नुकसान झालेलं आहे स्कूटीचं आणि माझं समोरच दुकान आहे, सतत ॲक्सिडेंट व्हायचे, आम्ही सतत गाड्या पडलेल्या बघायचो आणि MS मराठीने दखल घेतल्यामुळं खूप छान काम केलेलं आहे.
पद्धतीनं बघितलं तर आहे प्रशासन या ठिकाणी काम केलेलं आहे. खरं तर ज्या घटना असतात ते घडू नये हेच MS Marathi किंवा चॅनल आपल्या पद्धतीनं दाखवत असतात आणि प्रशासनाला ज्या काय चुका झालेल्या आहेत त्या चुका सुधारण्याचं काम MS Marathi करत असतं. अशा अनुषंगाने MS मराठीने 2 दिवसापूर्वी दाखवलेली बातमी, या बातमीचा इम्पॅक्ट या ठिकाणी झालेला आहे आणि कॉन्ट्रॅक्टरनं या ठिकाणी त्यांचं काम या ठिकाणी उशिरा का असताना पण केलेलं आहे. मी या ठेकेदारांचं खरं तर आभार मानतोय, कारण नागरिकांच्या जीवावरती हा सर्व बेतत होतं, हे काम या ठिकाणी केलेलं आहे. त्याबद्दल सर्व ठेकेदारांचं, संबंधितांचं MS मराठीच्या वतीनं आभार. मी कॅमेरामनसह Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.